हे बघा किती अभयारण्य, दाट जंगल आहे. हो. किती सुंदर वातावरण आहे अभयारण्यातील. पक्षाचा पण आवाज येतोय, चिमण्यांचा चिवचिवाट.
हाय मित्रांनो,
सुंदर असं वातावरण आहे.
सानंद दरी का?
हां.
सम्राट दरी.
साम्रत सानंदरी.
सानंद दरी.
सानंद.
सानंद दरी.
हां.
परिसर.
खूप मोठं असं आहे अभयारण्य आहे. या अभयारण्यामध्ये
ट्रेकिंगला आलोय आम्ही. बाकी
जंगली प्राणी, पक्षी. खूप असे आहेत. मी आता सध्या सानंदरीची ट्रेकिंग करत आहोत. आता सध्या तरी पाणी नाही आहे सानंदरीला पण आणि रिव्हर्स फॉलला पण पाणी नाही आहे. इथं सर्व पर्यटक हे जून जुलै महिन्यामध्येच येतात. अतिशय निसर्गाने नटलेला हा परिसर आहे. मी ह्या भागात कामानिमित्त आलो होतो, त्याच्यामुळं आम्ही इकडं बघण्यासाठी आलो. पाऊस जरी नसला आणि पाणी जरी नसलं तरी पण निसर्ग सौंदर्य खूप बघायला मिळतं. आम्ही निसर्ग सौंदर्य बघण्याचाच खूप आनंद घेतो आहे.
ते बघा, माझे मिस्टर गाडी आणत आहे. आम्ही दोघेच जण असल्यामुळे अभयारण्यातून आम्ही लवकर बाहेर आलेलो आहोत.
बंद केला का?
नाही अजून.
बंद कर.
चला.
बसले.
हं.